दगदग झाली बरं आई आज.
पण तो येईल ना, तो विचारेल, मग काय सांगशील त्याला?
आई हो, मी सांगेन हो त्यांना काहीतरी. असं सांगेन की माझा ना थोडासाच अभ्यास आहे, तुम्ही नका काळजी करू. आणि तुम्ही पण काय आई अंकुश सरांचं घेऊन बसलाय. त्यांचं काय असतं सारखं अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. पण घरातली सगळी कामं कोण करणार? घर सांभाळणं काय एवढं सोपं आहे का?
वहिनी, ऐक ना.
अगं नाही राघू, खरंच बोलते मी. घर सांभाळणं सोपं आहे का? घरात किती आणि काय काय कामं असतात हे म- म- माहिती तरी आहे का त्यांना? घरातली कामं कोण करणार बरं? आणि आई, मी जर अभ्यास करत बसले तर घरातली सगळी कामं तुम्हाला करावी लागणार, तुमच्या डोक्यावर ते सगळं येणार आणि असं नाही होत की नाही आई तुम्हाला. मला आणखीन त्रास नाही होऊ द्यायचा आहे तुम्हाला, सगळं मीच करत जाईल. आणि खरं सांगू का, मला ना लहानपणापासून, नाही नाही बरोबरच बोलतेय राघू मी, मला लहानपणापासून ना अजिबात अभ्यासाची आवड नाहीये. शाळेत सुद्धा ना अभ्यास म्हटला की मला झोप यायची. आता कसं जमणार आहे बरं मला अभ्यास? त्यात सरांचं काय चाललेलं असतं सारखं अभ्यास कर अभ्यास कर.
वहिनी, काय उगाच मस्करी करतेस तू?
अगं राघू, मस्करी नाही करत आहे राघू, मी खरंच सांगतेय. आणि आजकाल तर सर म्हणजे ना हट्टालाच पेटले, अभ्यास कर अभ्यास कर.
वहिनी, पण तू तू मला सांग, तू थोडा तरी अभ्यास केलायस ना थोडा? हा.
कसलं काय राघू, माझा काही अभ्यास आहे ना नाही.
वाटलंच मला.
पण तिचा अभ्यास खूप चांगला चालू आहे. किती मनापासून वाचत होती ना पुस्तकं सगळी.
रामा, एक मिनिट. गुड. आता एक काम कर, रात्रभर जागून अभ्यास पूर्ण कर.